पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात पहिल्यांदाच अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. चौंडीला स्मृतीस्थळाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी 681 कोटी रुपयांचा आराखडा मान्य करण्यात आलेला आहे. तसंच राज्यात मंदिरांच्या विकास आराखड्यासाठी एकूण 5503 कोटी रुपयांच्या कामांना मान्यता देण्यात आलेली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता 681 कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे. त्र्यंबकेश्वर विकास आराखडा 275 कोटी रुपये, श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा 1445 कोटी रुपये, असे जवळपास 5503 कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे.